हाय हॅलो नमस्ते, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये <coughs> स्वागत आहे. दुपार झाली, आता वाजलेत घड्याळात तीन. आणि इकडे बघा मी शंभूसाठी बनवला डोसा, माझ्यासाठी इकडे चपाती बनवली, शंभूसाठी डोसा आणि शंभूची आवडतीच भाजी केली आहे, जे की भेंडी. त्याला भेंडीशिवाय दुसरं काहीच नाही आवडत. आणि हा पोरगा बसला कार्टूनच्या पुढे, त्याला म्हणते चल जेवायचंय जेवायचंय. त्याचं काय होईना रामायण कार्टून बघायचं. तर आता एक एक कमेंट मला नेहमी असायची बरं का डोशाबद्दल की ताई कसा डोसा करतेस, कसा डोसा करतेस. आता हा इन्स्टंटवाला डोसा आहे. मी फक्त तांदळाचं पीठ दळून ठेवलेलं होतं, तांदूळ दळून ठेवलेलं होतं, बस त्याच्यात फक्त मीठ घातलंय आणि नॉर्मल डोसा करतो तसं डोसा करून झालं तेवढंच. आणि जो तो वाला डोसा असतो त्याला आपल्याला बरीचशी प्रोसेस करायची असते ना, म्हणजे तांदूळ भिजवून, डाळ भिजवून, ते रात्रभर भिजवा, मग वाटा, मग ठेवा, असं बरंचसं काही. तर तेवढा सगळा टाईम नसतो. शंभूला डोसा खायला लय आवडतो म्हणून मग मी असंच तांदळाचं पीठ करून ठेवलेलं असतं आणि त्याचा डोसा करते, छान लागतं. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही थोडीशी उडदाची डाळ पण त्यात पीठ करून ठेवलं तरी चालेल, डाळ आणि तांदूळाचं एकत्र पीठ, आणि त्याचा डोसा करायचा होतो, छान होतो, मस्त होतो. आणि खरं तर त्या डोशापेक्षा हा डोसा कुरुम कुरुम मला होतो, जसं की जो शंभूला आवडतो खूप. तर आता घेतो आम्ही जेवायला. अहो बघू दे स्माईल तोंडावरती, शंभूला हॅपी झालेला. बाबा तू भेंडी बनवली ना म्हणून, तरी वासावरून ओळखलंस तो. कसं काय रे, कसं आहे? अच्छा छान आहे का? तर शंभू खातोय भेंडी आणि डोसा. तुला हे देऊ, दही पाहिजे? हम्म. साखर नाही टाकलेली काय मी, तसंच खायचं आंबट. मस्त आहे का? नाही होय, लय आंबट आहे. दर मग श्रीखंड देते. शंभूचा फेवरेट आहे श्रीखंड, जो आमच्या इथं भेटतो होममेड श्रीखंड, तर तो शंभूला लय आवडतो आहे ना. श्रीखंड देऊ त्यात जरासा. थांब देते. गेलेलास हा? होय, जेवण केलो आणि मी कधीची ह्याला शोधते, शंभू कुठं गेला, शंभू कुठं गेला. शंभू मित्राच्या घरी वरती जाऊन बसलाय निवांत, आवाज बिवाज जायचं हे नाही. चल झोप वरती पटकन, चढ बेडवरती आणि झोपून घे. आज ट्युशनला सुट्टी आहे ना, काढ झोप चल.
हा मला पाणी पिऊ दे.
बास झाला किती पाणी, ए नॉनसेन्स, अक्कल शून्य. इकडं जरा दुर्लक्ष केलं की पोरं डायरेक्ट डोक्यावर बसतात. तर आज ट्युशनला सुट्टी आहे शंभूच्या. रोज तर काय आम्ही दुपारचं कधी झोपतच नाही, कारण ह्याला ट्युशनला जायला लागतं. पण आज हाय घरी म्हणून मी म्हणलं, माझं आवरलं सगळं, म्हणलं शंभूला शोधावा, कधीची आवाज देते देते. मी आता पोलीस कंप्लेंट करायला जाणार होते माहितीये. म्हणलं बाई शंभू कुठं गेला, कोणी किडनॅप केलं का काय, because Tu TV mobile खूप यूज करतो म्हणून.
माय डो
ठीक आहे बघ सरक घोड्या, आता झोपवते या कार्ट्याला.
बघू थांब. याव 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 याव.
ए घे झोपून, चल झोप झोप मूर्ख. शंभू काय चाललंय?
धरा ते मस्त पतंग
शंभू बघा किती वरती चढलाय. हे बी चालला पतंग घेऊन. ए कसली पतंग बाबी असली?
घरी बनवली आहे.
आवळे किती आले झाडाला, आवळेच आवळे, आवळेच आवळे बघा मस्त. पण एवढे तुरट आहेत का हे आवळे? लयच लय म्हणजे लय तुरट आहेत, खावीशीच नाही वाटत अजिबात. तर हे आमच्या दारातलं झाड आहे, इकडं आमचं घर आणि इथं आमचं झाड. <laughs> तर बघा आमचे हे लवकरच आलेत आज ऑफिसवरून घरी, चक्क चक्क. कसं काय लवकर आल्यास?
असंच वाटलं यावं लवकर म्हणून आलो.
असं झालं का? तर खूप म्हणजे खूप लेडीजच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही केसांना कांडी कशी लावता. तर मी आता केस विचारले तर मला अचानक आठवलं की ही गोष्ट मी आता दाखवू शकते, कारण व्हिडिओ काढायला हे आहेत, तर मी दाखवते. शंभू कांडी दे रे मम्माची. खाली बसून बघा.
अरे किती ती मोठी केस,
हा
पण एवढी गरज आहे का काय वाढवायची? जा का आपण येऊ द्या.
बघा
हा टक्कल कर, टक्कल.
बाप
तुझा जर टक्कल केला तर काय करशील तू?
जीव देईल मी. तर बघा फक्त आहे ना सगळे केस असे गोळा करून घ्यायचे, तुम्हाला जेवढ्या हाईटला हवे तेवढ्या हाईटला, म्हणजे सपोज एवढ्या वरती घेतले तर असे करायचे.
जीव देशील? त्याला माझी सुटका होईल. हम्म हम्म हम्म
आणि तर असं खाली फक्त एक आपण नॉट करतो ना केसांचे असं वाला, आणि हे केस असे राऊंड करून टाकायचे त्याच्यात, झालं. आणि कांडी घेऊन हा मधला जो आपण हातात केस पकडलेले असतात तर तिथनं घेऊन ही अशी ठेवायची, झालं. किती इझी आहे. म्हणजे हे असं होतं की म्हणजे माझी तर कायम केसांना कांडीच असते. इवन मी आता हळदी कुंकू झाल्यावर तर हेअरस्टाईल केलेली तेव्हा आपण फक्त कांडी लावलेली असते त्यालाच गजरे लावायचे, का तर ते इझी जातं, पटकन जातं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे खूप टाईट बसतं. मी क्लचरमध्ये केस लावले तर ते ओढलं जातात केस तेवढ्या क्लचर मधले, ते राहत नाही, खाली येतं घसरून. पण हे एकदम टाईट बसतं. आणि खाली करायचं म्हटलं तरी सेम, आता मी मागे केलेलं हळदी कुंकाच्या वेळेस तर खाली आंबाडा केलेला ना, तर ते मी असं खालीवाला केलेलं, हे असं करून इथे खाली मानेवरती. आणि ह्याला जर आपण गजरे लावले तर खूप सुंदर दिसतात. तर हा झाला खालचा वाला. तर ह्याला असे इकडून इकडून गजरे भरपूर लावले की ते छान दिसतं आणि फटाफट होतं. माझ्या केसांना तरी ते बरं पडतं.
आणि इकडं इकडं तू ते शायनिंग मारते ते पण दाखव ना. इकडून एक काढते, इकडून एक काढते, असं
हा काय हा हे इकडून म्हणजे मला तरी असे छोटे नाही आवडत, कोणाकोणाचे एवढे असे असतात छोटूशे, माझे असे एकदम मोठे असतात जे की शोल्डर पर्यंत येतात, ते मला आवडतात. आणि ते कसं चालताना वगैरे असे हवेने उडतात ना, तसं आवडतं.
असे उडतात ना, मग ते शायनिंग मारायची ते.
हा मग ते मला आवडतं तसं वाला. समजलं आता ज्या ताईंना माझं हवं होतं की का कांडी कशी लावते, स्टिक कशी लावते, तर त्यांना त्याचा आन्सर भेटला असेल. तर अहो जेवायचं काय विषय आजचा?
जेवायला काय करायचं शंभू? जेवायला काय खायचं तुला बोल.
आई तुम्हाला मोबाईल पाहिजे.
मोबाईल मोबाईल नाही राहू दे. मम्माने काय बनवलं पाहिजे असं तुला काय वाटतं?
मला मला तर आज कटलेट खाऊशी वाटतंय.
बिर्याणी.
कटलेट.
बिर्याणी कालच खाल्ली, मला आज कटलेट खाऊशी वाटतंय.
बिर्याणी
चिकन चिकन कटलेट,
ए बिर्याणी सारखेच काय बिर्याणी खाल्ली की काल?
कटली कटलेट म्हणजे
कटलेट नाही का ते?
कटलेटचे चिकनचं कटलेट नसतं का, तसलं मला खावंसं वाटतंय आज. लय दिवस झालं, मी वर्ष झालं कटलेट खाल्लेलं.
किती किती नॉनव्हेज. मी नॉनव्हेज आपल्याला पसंत, मला नाही आवडत सारखं सारखं नॉनव्हेज.
मला पण नाही आवडत, सॉरी, पण लय दिवस झाला ना कटलेटची मला आज आठवण आली. आणि त्यात ना आज
बघितलं का, बघितलं का कसं चेहऱ्यामधून खऱ्या खऱ्या गोष्टी निघायला लागल्या बाहेर.
काय
मला नाही आवडत गप बस, गप बस
ते चुकून आलं माझ्या तोंडात.
तोच विषय असतो. गप बसावरून डायरेक्ट गप बस असा विषय हा. आणि तुम्हाला वाटतं ताई ताई खूप छान आहे, ताई तुमचे ब्लॉग छान असतात, तुम्ही किती तुमचा स्वभाव असं मनमिळाऊ आहे, तुमचा मंजूळ बिंजूळ मंजूळ बिंजूळ असलाच कसला तरी स्वभाव आहे. अरे पण ताई किती किती हे माहित नाही तुम्हाला.
गबसा तर
गप बस, गप बस, आपल्या नवऱ्याला गप बस.
मग काय लोकांच्या नवऱ्याला मारायचं का? होतं कधी कधी चुकून येतात असे शब्द, जरा गोड मारून घ्यायचे.
अरे जरा इज्जत द्यावी, गप्पा बसा असं म्हणायचं, असं म्हणा.
ठीक आहे, गप्पा बसा बस. ओके, हॅपी.
हा बघ ह्याच्यात कसं किती रिस्पेक्ट वाटतो, गप्पा बसा.
शंभुडी तुला काय खायचंय सांग?
मला
ह्याला काय खायचंय? काय खायचं तुला? आठवत नाही, आठवल्यावर आपण चालू करू. चाल ठीक आहे. बाळाला झोप आली. हा
बा आता मांडीवर बसा ना. नाही झोप. अरे बाळू, अरे दगडू, तुला झोप काही ना.
धोंडू. अरे तो बाळू नाही, तो दगडू धोंडू आहे.
अरे हा, अशी झोप, अशी झोप बाळा, अशी झोप.
अरे हो बाळू आता काय मांडीवर मांडीवर त्याचे पाय तरी येतात का आता तुझ्या अखेर?
थांब ना जरा, शांत बस ना, मी झोपली नाही ना. आता बाळ मांडीवर बस ना. अरे बाळू, अरे सोनू, तुला झोप काही ना. बाळला आता घोड्याचं झालंय हे बाळ, काय पहिल्यासारखं नाही राहिलं आता, लय आगाव झालंय हे बाळ, ठीक नाही?
फटके दिले पाहिजे त्या बाळाला.
लय आगाव झाले बाळ आता. बघता बघता बाळ मोठं झालं आहे ना, केवढं झालंय पाय तर येत बाळा.
हा ना. अरे मला आठवतंय चांगलं झालं त्यावेळेस एवढ एवढसा होता, एवढ एवढसा असा एवढसा
एवढीसा होता, एवढीसा. हे तर असेच घेऊन बसायचे, म्हणजे इवन एवढाच होता शंभू.
एवढस एका हातातच असं बसायचं चिंटू.
हे तर असेच घेऊन बसायचे. हो, आता केवढं झालं इथून इथपर्यंत.
हम्म हम्म.
अरे लय फटके दिलं पाहिजे, लय आगाव झाले हे पोरग आता. तुमच्यावर किती फॅन चालत भेटायला दाखवा.
आलेत भेटायला. कुठे आहेत बघ, किती फॅन्स बघा हे, बघा हे फॅन्स बघू. हा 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 कुठला फॅन्स आहे? हा इथलाच.
नाव काय तुमचं सांगा रे.
तुझं नाव काय?
अथर्व.
समर्थ.
समर्थ. अरे तुम्ही माहितीच आहे ते का ना?
हा, हे जुने आहेत, त्यांचा नाही काय विषय.
हे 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 दोघं भेटायला आलेत ना?
हा.
काय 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 कुठल्या व्हिडिओ बघून आले तुम्ही भेटायला?
नाही, आम्ही कधी कधीच बघतो, पण फॅन आम्ही तुमचे.
हा का, कुठला व्हिडिओ बघतो?
हा प कुठले इन्स्टावरती, युट्यूबवर, फेसबुकवर,
इन्स्टाला का युट्यूबला?
युट्यूबला.
कुठं?
युट्यूबवर माझ्या एकदा बहिणीने लावलेलं, मग बघत बसलेलं.
युट्यूबवर बघता? बर बर.
युट्यूबवर.
आता तुमच्या घरी तुमच्या दीदीला पण दाखवायचं, तुम्ही पण युट्यूबच्या व्हिडिओमध्ये येणार आता.
नंतर थोडंच बघितलेलं. बर.
चालेल ना? बघा चालेल ना?
हो.
नक्की?
हो.
हा बरं. आता काय मग फॅन्स भेटायला आले तर मग काय काय करायचं आता?
काय करायचं? काय चहा पाणी करायचं का तुम्हाला?
चहा पाणी, जेवण वगैरे, वडापाव
नको, काहीच नको.
काहीच नको?
काहीच नको.
<laughs> बघ किती फॅन मोठे आहेत तुझे.
एवढे मोठे फॅन माझे तेच तर की त्यांच्यासोबत काय बोलावं हे बी कळाना.
<laughs> शायनिंग होय शायनिंग
काय
नाही तो काय
स्कर्ट काढलं आणि पॅन्ट घातली. स्कर्ट ठेवला असता पण तो लय जुना झाला होता, ते चांगला नाही वाटत एवढं.
वर जॅकेटन विकेटन. हा
मग टू व्हीलर वर जायचं ना, गार नाही लागत का?
हा
मात्र सोडा जर्किंग तर नाही घालायचं.
हे तर घालूनच बसले सकाळपासून.
चल चला.
चल घरात द्राक्षे, कलिंगड, केळी, फ्रूट पडले, तसलं नको ह्यांना खायला. आणि ह्याला लागतं नुसतं चायनीज. ह्या ह्या नालायक पोराला पण चायनीज नाही खायचं,
हे चायनीज बेन नाही खायचं. हम्म
मला खायचं कटलेट.
हम्म
म्हणजे मी कधी एक वर्ष झालं असं कटलेट खाल्लेलं आहे ना, वर्ष होऊन गेलं.
हो हो.
हाय
माझी मला आज असं वाटलं की कटलेट खावं. आज आहे शनिवार, उद्या जर रविवारचं पण जमलं असतं, पण मी उद्या संडेच्या दिवशी, रविवारच्या दिवशी मी नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळे मग म्हणलं राहील.
रविवार नाही खात, सोमवारी नाही खात, गुरुवारी नाही खात.
गुरुवारी नाही खात स
आता तू ते राहिलेले दिवस तरी कशाला, बुधवार आणि शुक्रवार तरी कशाला पाळते?
हा. आणि नेमकं आज हे ऑफिसवरून लवकर आलेत म्हणून परत उद्या परवा नाही जमणार, परत नंतर वीकडेज मध्ये परत लेट झाला तर म्हणून म्हणलं आज जाऊयात खायला. चला चला चला.
ठीक, चला.
करण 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 करण.
शंभूला केवढी घाई झाली. हा हे काय घेतलंय, हे काय घेतलंय?
चिकन कबाब.
चिकन कबाब. मला खायचं होतं कटलेट, आणि कटलेट नाही घेतला, आज चिकन कबाब घेतलंय. बघते खाऊन आता कसं लागतं.
हान हान दाबून हान.
शंभूला तर लय आवडतं असलं खायला, आहे ना? हम्म, मस्त आहे, यमी यमी.
तेवढा धंदा आहे तुला.
हा
अजून ह्यो मोठा राडा एवढा घेऊन
हा, हे हे मला खायचं होतं म्हणून मी खास आली आहे आज खायला, जे की कटलेट. आणि हे घरी नाही बनवतायत, जसं की ह्यांचं होतं तसं तर होतच नाही आपलं, है ना?
करा चालू.
शंभू खा रे, शंभू दाखव कसं लागतंय.
अच्छा फार गरम आहे.
गरम धुवून त्याला, ह्याला तर लय आवडते असलं.
हम्म कर चालू.
असू द्या, बंद करा नाही फोटो. चल आईस्क्रीम खायला.
आता कोण खात असते आईस्क्रीम? आईस्क्रीम तर सकाळी खात असती,
<laughs> तुझ्या बापाने केलेले का सकाळी?
मी खात असती, मी खात असती आता.
मी नसती खात.
मग तुझी ठेव जा फ्रीज मध्ये.
<laughs> हा, तुझ्या बापाने खाल्लेली का सकाळी आईस्क्रीम?
ए खाऊन घे.
अरे खाऊन घे, सकाळी नाही आता खायची. जेवण झालं की खायची असते आईस्क्रीम.
आई
वहिनीला आईस्क्रीम फेवरेट, वहिनीला वहिनीला.
वहिनीला? कुठल्या वहिनीला?
आणि मस्त होतं म्हणजे ना, इव्हन कटलेट एक नंबर होता, आहे की नाही?
हम्म पण ते तेल जास्त होते ते.
कबाबपेक्षा ते जास्त होतं, पण मस्त लागलं, छान लागलं. म्हणजे मी घरी एकदा ट्राय केलेलं व्हेज कटलेट, पण तसं झालं नाही जे की त्यांचं होतं. आणि त्याच्यानंतर जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम खायची मजाच वेगळी असते, आहे का नाही? आम्ही भर
हम्म
अरे पहिले खाऊन
थंडीत पण आम्ही भर थंडीत पण अशी आईस्क्रीम खात होतो रात्रीची, आहे का नाही हो?
हे बाबा इतकं गार गार आहे.
नवऱ्याला बुडवायची मजाच वेगळी असते.
यस, बघू द्या नवऱ्याला बुडवलं का नवऱ्याने मला बुडवलं हे सांगा पहिले.
ए आईस्क्रीम फक्त घेतली तू चोंगे.
अच्छा असं आहे का?
चोंगे चोंगे चोंगे.
हम्म
अहो ते पण माझेच होते समजा, तुम्ही काय कुणाचे लोकांचे आहेत का?
हम्म
तुम्ही पण माझेच आहेत, तुमचे पैसे पण माझेच आहेत, असा विषय.
हा शाबास. तुम्ही माझे, तुमचे पैसे माझे. एक काम कर, हळूहळू माझा डोळा, किडनी, हात पाय विकून टाक.
चालतंय की, बेस्ट आयडिया.
हम्म नाही याला बी विकून टाक.
नाही त्याला नाही विकणार, आम्ही दोघं मिळून तुम्हाला विकणार आहे ना शंभू?
मग काय करणार त्याला? असं काय?
हे नको काढू तू कागद, तसंच खा. शंभुडी रात्रीचे साडेबारा वाजले तरी पण शंभू अजून बसलाय बघा मांडी घालून, ते पण बॉल खेळतोय. आणि मला बी खेळायला लावत होता की मम्मा तू पण माझ्यासोबत खेळ म्हणून.
जा स्कूलला, पळ चल स्कूलला चल.
आणि आज आहे सॅटर्डे, उद्या संडे, तर
झोपाडे, जा स्कूलला.
उद्या पण नाही जा.
उद्याच्याला बघा एवढ्या आळशी गँग येत नाही आमच्या घरातले की उद्याच्याला डायरेक्ट बाराला उठतील आंघोळ करायला.
आणि तू तू
आणि मी पण ह्यांच्या नादाने बारालाच उठते, असा विषय.
मग हे ए हे फ्रीज मध्ये ठेव.
मग मी उठून काय करणार ना, हे जर ठेवा ठेवा मी, कारण हे दोघं बारा वाजेपर्यंत झोपणार, मग मी उठून मोठं काय काम करणार आहे?
जा तिकडे.
मग मी पण नाही उठत, कारण नाश्ता बिष्टा करायचं म्हणलं तर हे जागे असतील तर ना असं, म्हणून मग हे उठल्याशिवाय मी पण नसते उठत, मी पण बसते मग मोबाईलमध्ये बोटं घालत. <laughs> मला I think सगळ्यांचा सं सॅटर्डे संडे असंच जात असेल की सॅटर्डेला रात्री उशिरानं झोपायचं, संडेला उशिरानं उठायचं, असंच जात असेल असं मला तरी वाटतंय. आमचं तरी तेच चाललेलं टाइमपास, गप्पा चप्पा, आणि त्यातच गेलं.
हाय फ्रेंड्स, नमस्ते, मी अश्विनी चौधरी.
काय हा काय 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 नीट नीट बोल काय.
हो सर.
हा
हॅलो फ्रेंड्स, नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सर्वांना खूप.
मग तू अश्विनी नकोस ना म्हणून हॅलो फ्रेंड्स नमस्ते, मी शंभू तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, असं बोल ना.
फ्रीज मध्ये ठेवते.
अहो ठेवते जरा, दम निघल का नुसतं फ्रीजमध्ये ठेव फ्रीजमध्ये. बरं चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला आणि जे जेवण खाल्लं आम्ही म्हणजे कटलेट आणि ते काय कबाब मस्त लागलं, म्हणजे आफ्टर लॉंग टाइम बाद मी तरी खाल्लं ह्या गोष्टी. शंभूला चायनीज पाहिजे होतं पण म्हटलं नको ते चायनीज मग
कटलेट नाही, ओय कटलेट आणि कबाब नाही, ते सोया चॉप.
अच्छा बरं. तर शंभूला खरं तर चायनीज खायचं होतं पण म्हटलं नको ते चायनीज कसं अनहेल्दी झालं जास्तच, म्हणलं हे खाऊयात. आता हे माहीत नाही हेल्दी आहे का अनहेल्दी, तेवढं तर माहीत नाही, पण चायनीज चांगलं नसतं एवढंच मला माहिती आहे.
हेल्दी आहे, हेल्दी आहे
शंभू म्हणतोय हेल्दी आहे का हे? हम्म चालतंय ठीक आहे मग चला.
आणि चायनीज अनहेल्दी
चायनीज अनहेल्दी का? हा ठीक आहे चल, आजचा ब्लॉग तू एंड करा चल. हा नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या.
नेहमीप्रमाणे खूप सार प्रेम दाखवू सर आशीर्वादात आणि भेटूयास लवकर नवीन व्हिडिओ. Bye bye.
हा व्हिडिओला लाईक करायला
अजिबात विसरू नका.
आणि कमेंट करायला पण विसरू नका.
अजिबात विसरू नका, कमेंट करायला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला बाय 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 कर शेंबडी. इकडे एक कार्ट पडलं आडवं येऊन. <laughs> चला बाय बाय.